हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज उपवासाचा तिसरा दिवस आहे, त्यासाठी आज आपण काय बनवणार आहोत हे बघा. ही भाजी राजगिऱ्याची भाजी आहे, उपवासाला चालतीये. तर आता मी ती स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतेय. हे पहा, आपण 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या म्हणून मी 5-6 ह्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मी आता जरा खलबत्त्यामध्ये ठेचून घेते, कापून नाही घालणार, मी ठेचून घालणार आहे. हे पहा, अशी बारीक केलेली आहे आपण. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढई गरम झालेली आहे आपली. त्यात 1 चमचा तूप घालूया. तुपात करणार आहे मी भाजी. ही भाजी ना खूप छान लागते चवीला आणि उपवासाला पण चालते. ही भाजी खूप पौष्टिक असते. तुम्हाला जर माझ्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपण आता हे मिरचीचा ठेचा घालून घेणार आहोत. परतून घेणार आहोत आपण मिरची आता ही. छान अशी परतून घेऊया. मिरची बघा आपली परतून झालेली आहे. त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यात आपण आता भाजी घालून घेऊया. आता व्यवस्थित धुवून घेऊया. पाणी न घालताच अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे ती. हे बघा कशी कमी झाली आहे भाजी. भाजीलाच पाणी सुटतं, त्यातच शिजते आपली भाजी. त्यावर आपण आता झाकण ठेवूया, एखादी वाफ येऊन देऊ.
हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. भाजी शिजली का पाहू आपण. लगेच शिजते, ताजी ताजी असली का बघा लगेच शिजली आहे. त्यात आपण थोडासा ना मोठा मोठा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, 1 चमचा. बघा कशी छान दिसते मेथीच्या भाजीसारखी, चवीला पण खूप छान लागते. आता एक वाफ येऊन देऊ म्हणजे झाली भाजी आपली. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. हे बघा आपली भाजी, राजगिऱ्याची भाजी तयार. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा कलर पण किती छान आलेला आहे भाजीला. आपली पौष्टिक राजगिऱ्याची भाजी तयार. हे पहा, भगरचं आपलं पीठ आहे हे. आता उपवासासाठी आपल्याला भगर चालत चालते, त्यासाठी आपण भगरची भाकरी बनवणार आहोत. भगरच्या पिठाची भाकरी बनवणार आहोत. छान असं मळू मळू घ्यायचं, थोडंसं मीठ घालून. हे पहा, आता आपण याची भाकरी थापून घेऊया. छोट्या छोट्या करायच्या भाकरी, कारण हे भाकरीच्या असं व्यवस्थित येत नाही, ते चिरतात भाकरी थापताना. छोट्या छोट्या भाकरी करून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा थापून झाली आहे. हे बघा तवा आपला गरम झालेला आहे. आता तव्यावर भाकरी टाकून घेऊया. तव्यावर भाकरी टाकली आपण आता. त्याला आता पाणी लावून घेऊया. आपण ज्वारी बाजरीच्या भाकरी करताना तशीच भाजायची भाकरी. वरून भाकरी पाणी सुकलं ना जरा भाकरीचं, मग उलटी करून घ्यायची आहे.
ज्वारीच्या भाकरीपेक्षा बाजरीच्या भाकरीपेक्षा वेळ लागतोय भाकरीला जरा भाजायला. हे आता भाकरी बघूया. बघा छान अशी भाजली आहे भाकरी, पांढरी शुभ्र अशी भाकरी दिसते. अशी तव्यावर ठेवायची. हे पहा छान अशी भाकरी फुगली आहे आपली. जिथं जिथे कच्ची राहिली तिथं असं दाबून घ्यायचंय. बघा गॅस बंद करते. आपली भाकरी भाजून झालेली आहे छान अशी बघा. हे बघा राजगिऱ्याची भाजी आणि भाकरी याची रेसिपी तयार.